धानोरे शहरात दोन ठिकाणी घरफोडी करत रोख रक्कम व सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी. दिनांक सात मे मंगळवार रोजी Yeola तालुक्यातील धानोरा या ठिकाणी पहाटेच्या तीन वाजेच्या सुमारास तीन ते चार अज्ञात चोरट्यांनी घरातील कुटुंब बाहेर झोपलेले असता असल्याचा फायदा घेत दोन ठिकाणी धाडसी घरफोडी करत दहा ते पंधरा हजार रुपये रोख व सोन्या चांदीचे दागिने असा लाखोचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला आहे. मच्छिंद्र गायकवाड यांच्या घरी सुरुवातीला दहा हजार रुपये रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने तसेच संजय गायकवाड यांच्या घरातील कपाट फोडून पाच हजार रुपये रोख असा ऐवज चोरून नेला आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्या येथे चोरी होत असताना कुटुंब जागे झाल्यानंतर चोरट्यांनी येथून धूम ठोकली. या प्रसंगी Yeola शहर पोलीस तपास करीत असून लवकरच चोरट्यांना गजाआड केले जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.